आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उषःकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे धामणी रोड ते उषःकाल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता बातमीप्रमाणे तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे सुमित संतोष मद्रासी, वय तेवीस वर्षे, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली; सौरभ बाबासाहेब कांबळे, वय बावीस वर्षे, राहणार शंभरफुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली, विधी संघर्षग्रस्त बालक अशी सांगितली. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारले असल्याची बात कबुली दिली आहे. लागलीच सदर आरोपी यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन त्यांना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत.